इतिहासातील काळा दिवस, छत्रपती संभाजीराजांचा भयावह मृत्यू. वय किमान 70च्या वर असा एक मुघल सम्राट औरंगजेब. त्यावेळी मराठ्यांच्या छत्रपती संभाजीराजे होतं. वय किमान फक्त आणि फक्त 32 वर्ष. त्या काळी संभाजीराजांनी 120 लढाया केल्या, मधून एकही लढाई हरले नव्हते. अशा वीर योद्ध्याला पकडणं औरंगजेबाला शक्य नव्हतं. म्हणूनच औरंगजेब शस्त्रासोबत किमान 4 लाख सैन्य घेऊन दख्खनमध्ये उतरला. त्याचं स्वप्न होतं की काबूलपासून दख्खनपर्यंतचं पूर्ण क्षेत्र मुघलांच्या ताब्यात घ्यावं. पण त्याचे स्वप्न पूर्ण झालंच नाही, कारण छत्रपती शिवराय महाराजांचं हे स्वराज्य होतं. हे पुन्हा एका राजाचं नव्हतं. इथं प्रत्येक जण मात्र एक बलाढ्य राजाच होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन 50व्या वर्षी झाल्यानंतर संभाजी राजांना मराठ्यांचे छत्रपती झाले. औरंगजेबाने निश्चय केला की काही झालं तरी मी मराठ्यांचे राज्य त्यांच्याकडून घेऊनच राहील. म्हणून तर त्यांनी कूटनीतीने मराठ्यामध्ये फूट पाडायला सुरुवात केली आणि यामध्ये सापडले गणोजी कान्होजी. कारण वतनासाठी हपापलेले इथलेच माणसं होते आणि तेच तर सामील झाले. आपलेच गद्दार निघाले, नाहीतर आपल्या संभाजी राजांना पकडण्याला हजारो साल लागलेले असते. रणांगणात पराभूत करण्याची ताकद मात्र कोणातच नव्हती, पण आपलेच गद्दार निघले, त्यामुळे आपला राजा पकडला गेला. संभाजी राजांजवळ 45,000चं त्यावेळेस सैन्य होतं. त्यांच्या प्रत्येक हालचालीवर त्यांची सारी नजर ठेवत होते आणि खबर मात्र औरंगजेबाला सांगत असे. यामुळेच मात्र संभाजी राजांना मात्र पकडायची तयार करून औरंगजेब शस्त्रासोबत किमान 4 लाख सैन्य घेऊन दख्खनमध्ये उतरला. संभाजी राजांकडे सैन्य कमी होतं, परंतु बुद्धिचातुर्य आणि छत्रपती शिवरायांनी शिकवलेला गनिमी कावा मात्र अफाट होता. निम्म्याचे वर सैन्य मात्र औरंगजेबाचं मात्र संभाजीराजांनी कमी केलं. मग मात्र औरंगजेबाला कळून चुकलं, शक्तीने मात्र हरू शकत नाही. मग आता काहीतरी मात्र डाव वेगळाच टाकला पाहिजे. हे मराठे फुटतात, आणि मग मात्र त्यांनी डाव मात्र टाकला आणि तो डाव होता वतनाचा. आणि इथे तर मात्र फसले. आणि मग मात्र खऱ्या अर्थाने राजाची वित्त निवित्त बातमी मात्र कळायला लागली औरंगजेबाला. अखेर माझा राजा सापडला संगमेश्वर जवळ. थोडंसं सैन्य होतं. अखेर गणोजी कान्होजी ही नावं मात्र इतिहासामध्ये जरूर असतील, पण आणखी देखील काही नावं ही मात्र इतिहासाने मात्र लिहून ठेवली नाही, का लिहिणाऱ्याने मात्र का लिहिली नाही हे इतिहासालाच माहिती. परंतु एवढी अवघड वाट संगमेश्वराची ती मात्र खऱ्या अर्थाने दाखवली गेली. अखेर माझा राजा गिरफ्तार झाला. 9 वर्ष मात्र औरंगजेब झुंजत होता, परंतु ते स्वप्न मात्र स्वप्नच राहत होतं औरंगजेबाचं. अखेर औरंगजेबाने संभाजीराजांना पकडलं. ते सरदार होता मुकर्रब खान. अखेर त्यांना साखळदंडामध्ये मात्र औरंगजेबासमोर उभं केलं. 40 दिवस मात्र माझ्या राजाला यातना दिल्या. इतक्या यातना दिल्या, परंतु माझा राजा ना झुकला ना वाकला. शेवटपर्यंत सांगला, एक संभाजी राजा तू मारू शकतोस, परंतु इथे एक एक मावळा संभाजी राजा आहे. औरंगजेब एक एक मावळा संभाजी राजा आहे, नाही संपू शकत हे स्वराज्य तो. ज्यावेळेस साखळदंडास संभाजीराजांना बांधलं गेलं, औरंगजेब संभाजीराजासमोर उभा राहत होता, परंतु 10 फूट लांब उभा राहून संभाजीराजांशी बोलत होता. तो म्हणायचा, संभा, हमें तुम्हारी मराठी सल्तनत चाहिए. कैसे राजा हो तुम संभा, हम तुम्हारी सल्तनत का एक किला जीत न सके. एक सरदार, हुजूर इन्हें इस्लाम पढ़ने को. औरंगजेब म्हणायचा, हम संभा को जानते वो इस्लाम कभी नहीं पढ़ेगा. संभाजीराजे म्हणाले, अरे औरंग्या, अरे आमच्या आबासाहेबांनी हे राज्य उभं केलं, या राज्याची एक इंच जमीनसुद्धा मी तुला देणार नाही. तुला जे करायचं आहे ना ते करून घे.
मग औरंगजेबाला राग यायचा, हम तुम्हें ऐसी मौत देंगे की तुम हमारे सामने दया की भीख मागोगे. संभाजीराजे म्हणायचे, मरायला घाबरत नाही मी औरंगजेब, तू तो सुअर की औलाद है, हम तो शेर है, शेर की तरह जीते और शेर की तरह मरते है. ज्या जमिनीसाठी तू या वयात एवढ्या आपल्या जीवाचा आटापटा करतोय ना, बघ तुला दिल्लीत तर काय, दिल्लीच्या दूरदूरपर्यंत तुझी कबर खोदायला जागा मिळणार नाही. शेवटी येशील तर तू आमच्याच मातीत. मग औरंगजेबाला राग येतो, बहुत जुबान चलते है इसकी, इसकी जुबान काट दो, लेकिन पहले इसकी साठी इनका मित्र कवि कलश को काट दो. औरंगजेबाच्या मनात, इसे देखकर संभा डर जाएगा और दया की भीख मांगेगा हमारे सामने. मग मात्र आदेश दिला, दोन जल्लाद थोड्या वेळाने कोठडीत येतात आणि पहिले कवी कलशची जीभ सणसणीने ओढण्यात येते. औरंगजेबला कळल्यावर तो विचारतो संभाबाबत, पण संभाजीराजे जसे तसेच असतात. संभाजीराजाची जबान काढतो असा आदेश तो देतो. पुन्हा दोन जल्लाद येतात, आदेश द्यायला येतो, संभाजीराजांची जबान कापण्यात येते. शूर योद्ध्याला पाहून जल्लादही दोन पावले मागं सरकतात. संभाजीराजाला आपला जबडा उघडायला तयार नसतात. 4-5 जण पकडून त्याचा जबडा उघडून त्यांची जबान काढण्यात येते. असेच औरंगजेब त्यांचे डोळे काढण्याचा आदेश देतात. एक सरदार दोन जल्लाद जातात, दोन गरम साखळी घेऊन कवी कलशचे डोळे काढतात. मग संभाजीराजांजवळ येतात, गरम सलाखी घेतात, दोन पावलं मात्र मागं सरकतात. ते म्हणतात, आज तक हमने कितने लोगों की आंखें निकाली, मगर इनकी जैसी तेजस्वी आंखें हमने कभी नहीं देखी. संभाजीराजांचे डोळे काढण्यात येतात, पाय कापण्यात येतात, पण ते रहेमची भीक मागत नाही. नंतर एक सरदार येतो आणि संभाजीराजांची आठवण म्हणून त्यांच्या गळ्यात असलेली भवानी माळ काढण्याचा प्रयत्न करतो, पण संभाजीराजांचा इशारा पाहता ते तशी त्यांच्या गळ्यात राहू देतो. एवढे अत्याचार सहन करून संभाजीराजे रहेमची भीक मागत नाही, आपला देह सोडतात. आणि ह्या स्वराज्यासाठी, ह्या राष्ट्रासाठी, या धर्मासाठी, आपल्या भूमीसाठी आपला देह समर्पित करतात ह्या धगधगत्या यज्ञकुंडामध्ये. हे सगळं कल्याण औरंगजेब म्हणतो, या अल्लाह आपने हमारे जनन में संभा जैसा बेटा पैदा क्यों नहीं किया? संभाजी राजांच्या शहीद झाल्यानंतर मराठ्यांचा छत्रपती राजाराम यांना बनवण्यात आलं. संभाजी राजांचे सावत्र भाऊ होते. संभाजी राजांच्या शहीद झाल्यानंतर औरंगजेब 18 वर्षे जगला, पण त्याला मराठा साम्राज्याची 1 इंच जमिनीचा तुकडाही जिंकता आला नाही. आपल्या मृत्यूपत्रात लिहून ठेवलं, संभा शेर का छावा था, हमने उसकी आंखें निकाली लेकिन उसने हमारे सामने आंखें नहीं, हमने उसके हाथ काट दिए लेकिन उसने हमारे सामने हाथ नहीं फैलाए, हमने उसके पैर काट ले लेकिन उसने हमारे सामने घुटने नहीं टेके, हमने उसके सर काट दिए लेकिन उसने हमारे सामने सर नहीं झुकाया.
ऐसा है शेर का छावा, सचमुच छावा है संभा. असे शेवटचं वाक्य होतं औरंगजेबाचं. घेऊन जगात आहे कशासाठी? आपल्यासाठी. त्यांनी जे लेजे सोसले जे आपल्यासाठी, आणि आपण दिला काय त्या राजाला मानाचा मुजरा? नाही. आपण दिले त्या फक्त बदनामी आणि बदनामी. ते सर्व मराठी जनतेनं निर्माण करा ते स्वराज्य, पुन्हा द्या त्या वाघिणीला मानाचा मुजरा, ज्याने वाघ पैदा केला. त्या मानाचा मुजरा त्या वाघाला ज्याने असा छावा पैदा केला, आणि त्या मानाचा मुजरा त्या छाव्याला ज्यानं ते स्वराज्य टिकून ठेवलं आणि हसत हसत शहीद झालं. त्या स्वराज्यासाठी ते कामी आले. त्या शिवपुत्र शंभूराजांना मात्र मानाचा मुजरा देण्यासाठी एकदा तरी त्या वढू बुद्रुक आणि तुळापूर क्षेत्री जा, कधीतरी गडकोटावरती जा, त्या रायगडावरती जा, तिथं शिवपुत्र शंभूराजांचा देखना सोहळा झालता. त्यावेळेस मात्र शंभूराजांचा राज्याभिषेक झालता आणि 9 वर्ष औरंगजेबाला ह्याच मातीत झुंजवलं. कधीतरी गडकोटावरती जा आणि कधीतरी माझ्या राजा मात्र तिथं अनुभवा कसं राज्य केलं असन, आणि ती धूळ मात्र मस्तकी लावा. हजारो तीर्थस्थळं करत असाल, पण एकदा तरी मात्र वढू बुद्रुक तुळापूर क्षेत्री जरूर मात्र एकदा जा, तिथं माझा राजा चिर विश्रांती घेतोय. कधीतरी नतमस्तक व्हा आणि मुजरा करा माझ्या राजाला. जगातला पहिला राजा असेल धर्मासाठी आणि समस्त जनतेसाठी आपले प्राण मात्र समर्पित केले. येशू ख्रिस्त जगभर प्रसिद्ध झाले. काही जणांनी धर्म मात्र त्यांचा स्वीकारला, परंतु आपल्या राजाला त्याच्यापेक्षाही, त्या येशू ख्रिस्तापेक्षा देखील मात्र अतिशय क्रूर पद्धतीने मात्र मारलं. परंतु आपला राजा झुकला नाही, वाकला नाही, फक्त आम्हा तुम्हा सर्वांसाठी. तेव्हा आपण आपल्या राजाचा इतिहास, देदीप्यमान इतिहास मात्र जे जे प्रसारमाध्यम असतील त्याद्वारे मात्र जगभर प्रसिद्ध करा आणि आपल्या राजाची महती मात्र कळू द्या. ज्या पद्धतीने छावा जगभर प्रसिद्ध झाला, त्याच पद्धतीने आपल्या राजाचा इतिहास मात्र जगभर प्रसिद्ध करा, एवढीच फक्त अपेक्षा. जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शंभूराजे.